मराठा संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटिल यांना जीवे मारण्याचं कट रचण्याची एस टी आय चौकशी करून जरांगे पाटलांना झेड प्लस सुरक्षा द्यावी, यासाठी हसनाबाद पोलीस स्टेशनला मराठा सेवकांचे निवेदन. मराठा संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटिल यांना जीवे मारण्याचा कट झाला उघड. सहा कोटी मराठा समाजाचे नेतृत्व करणारे जरांगे पाटलांना जीवे मारण्याचा कट रचला जात असेल तर सुरक्षेच्या दृष्टीने जरांगे पाटलांना झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी, तसेच एस टी आय चौकशी देखील करण्यात यावी. यासाठी हसनाबाद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आहिरे सर यांना मराठा सेवकांनी निवेदन दिले. जरांगे पाटलांचे बरे वाईट झाल्यास कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, त्यामुळे पोलीस प्रशासनाने तत्काळ जरांगे पाटलांना झेड प्लस सुरक्षा द्यावी, असे निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावर सचिन पाटील फटाले, राजू मिसाळ, कैलास पुंगळे, विनोद पुंगळे, सारंग बापू बोडखे, रामेश्वर कडवणे, उमेश पुंगळे, अंकुश नागवे, सोपान नागवे, रहीम शेठ, रवी जाधव, विनोद टेपले, कैलास नागवे, संभाजी साबळे यांच्या सह्या आहे. केदारखेडा प्रतिनिधी बी के धसा.